मित्र हो नमस्कार, मी दत्ता सरदेशमुख. आता एका अतिशय अभिनव आणि अनुकरणीय अशा गोष्टीची माहिती मी आपल्याला देणार आहे. ही पोस्ट मला व्हॉट्सअपवरून फॉरवर्ड करण्यात आली. लेखक कोण आहेत माहिती नाही, पण ही निश्चितच आपल्या उपयोगाची माहिती आहे. तर ऐकूया भिशी झाडांची. लेखक अनामिक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मित्र हो, दागिन्यांची किंवा पैशांची भिशी आपल्याला ठाऊक आहे, पण झाडांची भिशी ही कल्पना अनेकांना नवीन वाटेल. आता झालं असं की यशवंत पेठकर नावाचे डॉक्टर शाळेपुढच्या जागेत शाळेच्या परवानगीनं वृक्षारोपण करत होते. त्यांचे मित्र डॉक्टर सचिन पुराणिक यांनी ते पाहिलं. शाळेपुढं झाडं लावण्याची त्यांची कृती सचिन यांना अभिनव वाटली. पण एकट्या दुकट्यानं हे काम केलं तर त्याला व्यापक स्वरूप येणार नाही, काहीतरी वेगळी कल्पना लढवली पाहिजे असं त्यांच्या मनानं घेतलं. एका दोघांनी झाडं लावण्यापेक्षा ही सामूहिक कृती व्हायला हवी आणि त्यासाठी पैसे हवेत, ते कसे उभे करायचे? डॉक्टर सचिन यांचा आपल्या मित्रांवर भरवसा होता. त्यांनी काही मित्रांना झाडांच्या भिशीची कल्पना सांगितली. सगळ्यांनी ती उचलून धरली आणि पाहता पाहता ती आकारालाही आली. या उपक्रमात सहभागी होणाऱ्या सगळ्यांनाच स्वतः झाडं लावण्यासाठी वेळ देणं शक्य नव्हतं. शिवाय त्या झाडांचं संगोपनही करण्याचा महत्त्वाचा मुद्दा होता. सगळ्यांनी मिळून त्याच्यावर तोडगा काढला. 2 वर्षात सोलापुरात 700 झाडं लावण्यात आली आणि ती सगळी जिवंत आहेत. तर अशी आहे ही भिशी. सुरुवातीला 12 डॉक्टरांनी मिळून सुरू केलेल्या या भिशीमध्ये आता 88 सदस्य आहेत. त्यातले अनेक जण उद्योजक, इंजिनियर, आर्किटेक्ट किंवा अन्य व्यवसायातलेही आहेत. प्रत्येकाकडून दरमहा 200 रुपये घेऊन महिन्याला 2 लकी ड्रॉ काढले जातात. ज्यांच्या नावाचा ड्रॉ निघाला त्यांच्या पसंतीची योग्य वाढ झालेली रोपं खरेदी केली जातात. त्यांच्याच सूचनेनुसार वृक्षारोपणाची जागा निश्चित केली जाते. त्याची निगा आणि संगोपनाची जबाबदारी ठरवली जाते. त्यानुसार कधी समारंभपूर्वक तर कधी साधेपणानं लागवड केली जाते. भिशीच्या पैशातून रोप खरेदी, जाळीचे किमान 5 फुटाचे ट्री गार्ड खरेदी केले जातात. ड्रॉ निघालेल्या सदस्याच्या घराच्या किंवा बंगल्याच्या आवारात रोप लावलं जातं. तिथं जागा नसली तर शाळा किंवा अन्य सार्वजनिक ठिकाणी ते लावलं जातं.
सोलापुरातल्या विविध शाळा या मंडळींना आपल्या शाळेत वृक्षारोपणाची विनंती करतात. Range forest officer Sanjay Mali यांना ही संकल्पना समजली. दिवंगत वृक्षमित्र बाबुराव पेटकर आणि पर्यावरण तज्ज्ञ सिद्धराम पुराणिक या सगळ्यांनी या उपक्रमाला मार्गदर्शन केलं. 2 वर्षात 700 झाडं स्वखर्चानं लावणाऱ्या या निसर्गप्रेमींची दखल राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनीही घेतली. त्यांनी या ग्रुपमधल्या काही सदस्यांना मुंबईला निमंत्रण देऊन ही कल्पना समजून घेतली. त्यांच्यापुढं झालेल्या सादरीकरणामुळं हा उपक्रम आणखीन जोमानं सुरू झाला. हिमाचल प्रदेशात 1 लाख औषधी वृक्षांची लागवड केलेल्या योगी अरविंद यांना या उपक्रमाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी सोलापूरला आवर्जून भेट दिली आणि या मंडळींना मार्गदर्शन केलं. झाडांचा वाढदिवस लावलेल्या झाडांची महिन्यातून 2दा तपासणी केली जाते. रोप व्यवस्थित रुजलंय की नाही ते पाहिलं जातं. बऱ्याचदा रोप रुजत नाही तेव्हा दुसरं रोप लावलं जातं. लागवडीला वर्ष पूर्ण झालेल्या झाडाचा वाढदिवस साजरा केला जातो. झाडाचं संगोपन करणाऱ्यांचं कौतुक केलं जातं. हा उपक्रम सोलापूरकरांना आवडलेला आहे. आता कित्येक जण आपल्या वाढदिवशी किंवा लग्नाच्या वाढदिवशी झाडं लावण्याचा संकल्प करतात आणि या उपक्रमात सहभागी होतात. डॉक्टर सचिन यांच्या कल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढते आहे. एकाच ग्रुपमध्ये अधिकाधिक सदस्य वाढवण्यापेक्षा शहराच्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळे भिशी ग्रुप व्हावेत यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यामुळं आणखीन ग्रुप तयार झालेले आहेत. झाडं लावणाऱ्यांची सावली झाडंच सांभाळतात असा हा उपक्रम पाहता म्हणावा लागेल. कवी नारायण सुमंत यांच्या शब्दात सांगायचं तर, फुलता आले नाही त्यांनी फुलवून जावे थोडे, रुजण्याजोगे झाड पाहून लावीत जावे झाडे. मित्र हो, जीवनाच्या शोधात आपण मृत्यूच्या किती जवळ आलेलो आहोत याचा या मंडळींनी इतका सुंदर विचार करून अंमलात आणलेला आहे. कारण आज लोकांना खूप उकाडा जाणवतोय, पण AC कधी घेणार याची चिंता आणि विचार माणूस आज करतोय. भारतात 500 कोटी झाडांची गरज आहे. किती? 500 कोटी. आणि ही फक्त सुरुवात आहे. 45 सेंटीग्रेड ते 49 सेंटीग्रेड हे तापमान 55 सेंटीग्रेड ते 60 सेंटीग्रेड व्हायला वेळ लागणार नाही. 56 सेंटीग्रेडवर मानव जगणार नाही हे आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि रोपं लावावीच लागतील. आत्तापासूनच झाडं लावा, कारण एक झाड मोठं होण्यासाठी 5 ते 7 वर्ष लागतील. आता पाऊस येणार आहे. 2 झाडं नक्की लावा, नक्की लावा, नक्की लावा. सगळं काही सरकारवर सोडू नका.
ज्यांना जमेल त्यांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे भिशी सुरू करा, झाडं लावा, झाडं जगवा आणि झाडं वाढवा. काय मित्रांनो, भिशी झाडांची ही अभिनव कल्पना तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपा करून ते अंमलात आणा. लेखक कोण आहेत माहिती नाही, तर ही माहिती आपल्यापर्यंत ध्वनी माध्यमातून पोचवली मी दत्ता सरदेशमुख. माझा संपर्क क्रमांक 8329730186.